आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या ज्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्या सर्व मनोकामना देवी आई लवकरात लवकर पूर्ण करो हीच देवीच्या चरणी, कुलदेवीच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये महिलांनी कुठला एक छोटासा उपाय करायचा आहे. अगदी दोन मिनिटाचा उपाय आहे आणि तो आपल्याला रोज करायचा आहे. आणि बघा, नवरात्र संपल्यानंतर देखील हा उपाय तुम्ही करण्याची सवय लावा. इतका हा साधा सोपा उपाय आहे. उपाय म्हणण्यापेक्षा एक छोटंसंच काम आहे, ते फक्त आपल्याला करायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटं या गोष्टीला लागणार आहेत, पण त्याचा प्रभाव एवढा आहे की तुम्हाला स्वतःला विश्वास बसणार नाही. आता नवरात्र सुरू झालेलं आहे आणि मग हा जो शुभ उपाय आहे किंवा जे हे शुभ काम आहे ते तुम्ही आजच्या दिवसापासून सुरुवात करायला चालू करा. आणि तुम्ही इतर दिवशी काही उपाय, कुठल्या सेवा करत नसाल तरीही चालेल, पण हे नवरात्रीतले दिवस आपल्याला वाया घालवायचे नाहीत. काहीही तुमच्याकडून सेवा होत नाहीये कामाच्या व्यापामुळे किंवा इतर कारणांमुळे, तर या नवरात्रीमध्ये अवश्य हे छोटे छोटे उपाय करा. आता हा मी तुम्हाला उपाय जो सांगणार आहे तो व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच तुम्ही केला तरीही हरकत नाही, लगेचच तुम्ही करा. याची योग्य वेळ म्हणजे तुम्ही सकाळी करू शकता हा उपाय, अगदी ब्रह्ममुहूर्तावर केला तरी चालेल. सकाळी वेळ नाहीये, करू शकत नाहीये, तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला करा, सहा नंतर करा, सहा ते साडेसात या वेळेमध्ये करा. नवरात्रीमध्ये रोज हा उपाय करा. ज्यांना इतर वेळ शक्य होत नाही उपाय करणं त्यांनी नवरात्रीमध्ये करा. आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून किंवा नवरात्रीमध्ये तुम्ही ज्या दिवशी बघाल हा उपाय किंवा हा व्हिडिओ त्या दिवसापासून लगेच तुम्ही हा व्हिडिओ बघून हा उपाय करायला सुरुवात करू शकता. दसऱ्यापर्यंत करा किंवा कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करा, काहीही हरकत नाही. काहींनी उशिरा बघितला आहे व्हिडिओ तरीही चालेल, तुम्ही कधीही या उपायाला सुरुवात करू शकता, याला कशाचं बंधन नाही आहे. आता महिलांनीच करायचा का? बघा, महिला ज्या असतात तर त्या लक्ष्मी स्वरूप असतात आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेले उपाय हे कधीही प्रभावी ठरतात. त्यामुळे घराच्या मुख्य स्त्रीने जर हा उपाय केला तर खूप चांगलं, पण काही कारणामुळे महिलांना करणं शक्य नसेल तर घरातील तुमची मुलगी म्हणा, तुमचा मुलगा किंवा तुमचे मिस्टर, इतर सदस्य कोण असतील ते देखील हा उपाय करू शकतात.
आता बघा, आपल्या घराचा सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजे आपला मुख्य दरवाजा. मुख्य दरवाजा हा जो असतो तिथूनच माता लक्ष्मी प्रवेश करत असते, चांगल्या वाईट गोष्टी प्रवेश करत असतात. त्यामुळे बघा, तुम्ही यापूर्वी कधीच जर तुमच्या उंबरठ्याचं पूजन केलेलं नसेल, तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराचं पूजन केलेलं नसेल, या नवरात्रीमध्ये या गोष्टी आवर्जून करा. जर मुख्य दरवाजा तुम्ही कधी पुसत नसाल तर एक कापड घ्या, ते थोडंसं ओलं करून घ्या. मुख्य दरवाजा जो आहे तो चांगला पुसून काढा. मुख्य जो आपला उंबरठा आहे तो पुसून काढा. बघा, या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढवण्यासाठी खूप प्रमाणात मदत करतात. या खूप छोट्या गोष्टी आहेत पण त्यांचा प्रभाव हा शंभर पटीने जास्त आहे इतर उपायांपेक्षा. बघा, स्वच्छता ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. सगळ्या देवी देवतांना स्वच्छता ही खूप प्रिय असते. त्यामुळे नेहमी आपल्या घराची स्वच्छता ही ठेवायचीच आहे. मुख्य प्रवेशद्वाराची विशेष काळजी घ्यायची आहे. आणि इतर दिवशी पण तुम्ही एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी अशा प्रकारे मुख्य प्रवेशद्वार हे आपल्याला छान पुसून घ्यायचं आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. बघा, यामुळेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागतात. आणि मग आपण काही घरांमध्ये बघतो की पैसा टिकत नाही. बरेच जण असं म्हणतात, ताई आमच्याकडे पैसे येतात पण ते कुठे जात आहेत हे कळत नाही. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की जो आपला चांगला चालणारा व्यवसाय आहे तो देखील ठप्प पडतो आणि आपल्याला कळत नाही की काय झालेलं आहे की एवढा छान चालणारा माझा बिझनेस जो आहे तो अचानक बंद पडलेला आहे. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत घेतोय आपल्या एखाद्या कामावर, पण नशिबाची साथ मात्र मिळत नाही. बऱ्याच वेळेला आपण नोकरी करत असताना आपण स्वतः खूप जास्त मेहनत घेतो एखाद्या गोष्टीवर आणि क्रेडिट मात्र दुसरे घेऊन जातात. म्हणजेच काय, तर नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. तुमची मुलं अभ्यास करतात खूप, सगळं काही प्रामाणिकपणे व्यवस्थित करतात, पण त्यांच्याबरोबरची इतर मुलं पुढं जातात, आपली मुलं मागं राहतात. आपल्याला हे कळत नाही की नशीब का आपल्याला साथ देत नाही. एवढा आपण राबतोय, मेहनत करतोय, पण आपल्या घरामध्ये काहीच त्याचा मोबदला येत नाही किंवा आपल्याला कुठेतरी असं वाटतं की मला माझं नशीब साथ देत नाही. आपण जे म्हणतो ना की लक माझं नाही आहे आता, म्हणजेच काय तर आपल्याला नशीब साथ देत नाही आहे, बॅड पॅच सुरू आहे, वाईट काळ सुरू आहे, अशा प्रकारची काहीतरी भावना निर्माण होते. तर बघा, हा जो उपाय आहे यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते हे तर आहेच, पण जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, काही नजरदोष झालेले असतील, बाधा असतील, त्या सर्व दूर होतात. त्याचबरोबर पैसा टिकत नसेल किंवा असं होतं ना की लक्ष्मी येण्याचा मार्ग थांबतो, पूर्ण पैसा जो आहे तो पूर्ण थांबतो किंवा जे सुख समृद्धी म्हणतो आपण, घरामध्ये एक छान वातावरण असणे किंवा सगळे एकमेकाशी प्रेमाने बोलणे, एकमेकांचं ऐकणे हे कुठेतरी कमी झालेलं असतं. तर या उपायामुळे आपल्या घरामध्ये एक प्रेमभावना वाढते, गोडवा टिकून राहतो आणि पैसा जो आहे, पैशाचा ओघ जो आहे तो आपल्या घरामध्ये येऊ लागतो. या उपायाने हळूहळू तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगले सकारात्मक बदल झालेले हे दिसतील. तर आता बघूया की हा उपाय कसा करायचा. हा उपाय सांगण्याआधी अजून मी तुम्हाला दोन उपाय सांगते, ते तुम्ही अवश्य करा. या उपायाने खूप चांगला तुम्हाला याचा फायदा होईल आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. असे हे उपाय आहेत. नवरात्रीमध्ये तर महिलांनी आवर्जून हे उपाय करा. घरामध्ये सुख समृद्धी, भरभराट, ऐश्वर नांदण्यासाठी हे उपाय जे आहे खूप सोपे आहेत पण तितकेच प्रभावी आहे. पहिलं जे काम करायचं ते म्हणजे एक बॉटल घ्या, त्यामध्ये गोमूत्र आणि हळद आणि थोडंसं पाणी मिक्स करा आणि असं एक लिक्विड तयार करून ठेवा. आणि पूर्ण नवरात्रीमध्ये तरी तुम्ही असं हे जे पाणी आहे तुमच्या उंबरठ्यावर, मुख्य दरवाजावर शिंपडायचे आणि अशा या पाण्याने थोडंसं तो आपला मुख्य दरवाजा, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. याने होतं काय तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येतच नाही. कारण जी उंबरठ्यावरती किंवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी नकारात्मक ऊर्जा किंवा दृश्य अदृश्य शक्ती असतात त्या तिथेच नष्ट होतात, त्या आपल्या घरामध्ये प्रवेशच करू शकत नाही. कारण आपण यामध्ये गोमूत्र वापरतोय. गोमूत्र हे एवढं प्रभावी आहे, याच्या वापरामुळे घरामध्ये कुठल्याच प्रकारची नजरबाधा ही प्रवेश करू शकत नाही. फक्त आणि फक्त चांगलीच ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे गोमूत्र आणि दुसरं म्हणजे हळद. हळद का वापरायची तर हळदीमुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो. हळद जी आहे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि हळदीच्या वापरामुळे आपल्या घरामध्ये जे आपण म्हणतो ना आपलं लक सुधारणे किंवा नशीब सुधारणे या गोष्टी चांगल्या होतात. आपला गुरुग्रह बलवान होतो आणि नशिबाची साथ आपल्याला मिळते. त्याचबरोबर अपयश कधी येत नाही. त्यामुळे गोमूत्र हळद मिक्स केलेलं पाणी संपूर्ण नवरात्रीमध्ये उंबरठ्यावर शिंपडा, मुख्य दारावरती तुम्ही शिंपडा, पुसून घ्या उंबरठा, मुख्य दरवाजा. हे कधी करायचं? सकाळी उठल्याबरोबर तुम्ही करू शकता. सकाळी उठल्याबरोबर नाही करतायत तर दिवसभरात कधीही हे तुम्ही करायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय तर एक पणती घ्या, मातीची पणती. आता तुम्हाला मिळून जाईल, नवरात्रीचे दिवस सुरू आहेत.
किंवा कुठल्याही धातूचा दिवा घ्या आणि या नवरात्रीमध्ये न विसरता संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर तो ठेवायचा आहे. उजव्या किंवा डाव्या बाजूला कुठेही चालेल, फक्त दिव्याची वात दक्षिणेला नकोय. पश्चिमेला, उत्तरेला किंवा पूर्वेला चालेल, पण दक्षिणेला करायची नाही. आणि असा हा दिवा तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा तेलाचा लावू शकता, पण आवर्जून एक दिवा असा आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. त्यामध्ये फक्त दोन लवंगा टाकायच्यात आपल्याला. आणि अशा प्रकारे माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवीचं स्वागत करण्यासाठी नवरात्रीमध्ये असा हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आवर्जून लावा. एकदा तरी लावा, पण लावायचा आहे. रोज जमत असेल तर रोज लावा. तो दिवा जो आहे तो तिथे ठेवा आणि रोज तुम्ही तिथे त्यामध्ये तेल ओतून तसा हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये जोडवात टाका, म्हणजे दोन दोन वातींची एक वात करून टाका आणि असा हा दिवा लावायचा आहे. हे अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत, छोटे पण प्रभावी आहेत. आता आपल्या मुख्य उपायाकडे वळूयात. तुम्हाला आपला जो मुख्य उपाय आहे ते सांगते. तर बघा काय करायचं आहे, तुम्हाला हळद घ्यायची आहे. आत्ताच मी सांगितलं, हळद वापरणं हे अत्यंत शुभ समजलं गेलेलं आहे. हळदीमुळे आपला गुरुग्रह बलवान होतो, त्याचबरोबर आपल्या घरामधली सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला हळद घ्यायची आहे. हळद घेताना ती तुम्ही कोरडी घ्या किंवा ओली करून घ्या, चालेल. हळदीमध्ये तुम्ही पाणी मिक्स करा, असेल तर गुलाबजल मिक्स करा किंवा मग गंगाजल मिक्स करा. गुलाबजल, गंगाजल काहीच नाही तर पाणी मिक्स करा. तुम्हाला पाणी मिक्स करायचं नाही आहे तर कोरडी घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, या कोरड्या हळदीने किंवा ओल्या केलेल्या हळदीने एक छोटंसं स्वस्तिक उंबरठ्याच्या मध्यभागी काढायचं आहे. त्यामध्ये चार बिंदू द्यायचेत आणि बाजूला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत. आता तुम्ही उंबरठ्यावरती एका साईडला जरी हे स्वस्तिक काढलं एक तरी चालेल किंवा मध्यभागी काढलं तरीही चालेल. त्याचबरोबर मुख्य जे दार आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला त्याच हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे, चार बिंदू द्यायचे आहेत आणि असे उभे ज्या उभ्या रेषा असतात त्या द्यायच्या आहेत. असे दोन स्वस्तिक आपल्याला न विसरता या नवरात्रीमध्ये आपल्या उंबरठ्यावर आणि मुख्य दारावर काढायचे आहेत. यामुळे होतं काय, आपल्या घरामध्ये जे काही आर्थिक प्रॉब्लेम चालू चालू आहेत ते दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि त्याचबरोबर जे काही नशिबाचे दरवाजे बंद झालेले आहेत किंवा जे आपलं बॅड लक सुरू आहे, वाईट काळ सुरू आहे, तो हळूहळू कमी होतो आणि खूप जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित होते. आणि नवरात्रीमध्ये जे देवी तत्व असतं ते खूप प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला हा उपाय दोन मिनिटांचा उपाय करायचा आहे. वेळ कुठली आहे हा उपाय करण्यासाठी? तुम्ही सकाळी उठल्याबरोबर स्नान वगैरे करून हा उपाय करू शकता. सकाळी वेळ नाही तर संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता, साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये. पण आवर्जून हा उपाय करा. आता किती दिवस करायचा? तुमच्या मनाने तुम्ही अगदी वर्षभर हा उपाय करू शकता. तुम्हाला जमेल तेव्हा हा उपाय करू शकता. ताई आम्हाला वेळ नाही वर्षभर, या नवरात्रीमध्ये करा. फक्त तुम्ही दसऱ्यापर्यंत करा किंवा मग कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करा, हरकत नाही, कधीही करा. व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच जरी केला हा उपाय तरीही चालू शकेल, पण करा. याने तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. घरामध्ये पैशाचा ओघ वाढलेला दिसेल, घरामध्ये सकारात्मक वातावरण वाढेल, सुख समृद्धी येताना तुम्हाला जाणवेल. असा हा छोटासा पण तेवढाच प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे या नवरात्रीमध्ये सर्वांना हा उपाय करता येईल. महिलांनी पिरियड्समध्ये हा उपाय करू नका, इतर कोणाला घरातील सदस्यांना सांगितलं तरीही चालेल.